शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषी मित्र महेंद्र या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो आपण एक जुगाड सांगणार आहोत, जवळजवळ पाती लागण्याचं आणि जवळजवळ बोंड लागण्याचं. तर ते कसं आहे तर त्याची आपण पूर्ण सविस्तर माहिती सांगणार आहोत. तर मित्रांनो आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, आपल्याला चांगली माहिती मिळणार. तर ते मित्रांनो जुगाड असं आहे का आपण नत्रयुक्त खताचा वापर जास्त केला आणि प्लॅन ग्रोथ प्रमोटर या फवारण्याचा जास्त वापर केल्यामुळे आपल्या कापूस पिकाची वाढ जास्त प्रमाणात झाली आणि दोन खड्याचे अंतर जे आहे ते जा जास्त दूर गेलं आणि जे दोन फळफांदीचे जे पात्याचं आहे त्याचंसुद्धा अंतर जास्त गेलं. ते जे दोन फांद्याचे अंतर आपल्याला कमी करायचं आहे आणि जे फळफांदी आहे आपली ते पाते लागलेले असते ते सुद्धा जवळजवळ करायचे आहे. तर ते कसं करायचं आहे हे आपण सांगणार आहोत. तर मित्रांनो आपल्याला काही औषध आपण सांगणार आहोत, प्लॅन ग्रोथ रेग्युलेटर, ते दोन ते तीन आहे ते जे आपण याचा वापर करून मित्रांनो जे आपल्या झाडाची जास्त वाढ झाली आहे ते कमी वरतं न वाढता आडवे ज्या वाढ वाढणार आणि जास्तीत जास्त पाते लागणार आपल्या कापूस पिकाला बिलकुल जवळजवळ आणि जास्तीत जास्त आपल्या कापूस पिकाला बोंडसुद्धा धरणार. याच्यामुळे आपलं जे आहे ते पाते गड हे कमी प्रमाणात होणार आणि चांगलं आपल्याला भरपूर प्रमाणात उत्पादनसुद्धा मिळू शकणार हे असं आपण सांगणार आहोत. तर ते मित्रांनो औषध आहेत ते आपले पहिलं आहे तर ते लीहोसिन. तर हे मित्रांनो जे दोन पान खड्यातलं जे अंतर असते ते बिलकुल कमी करणार आणि जे दोन फा फळफांदी जे आहे ते पाते जे लागलेले आहे आपले ते बिलकुल जवळजवळ लागणार. तर हे असं एक पहिलं टॉनिक आहे प्लॅन ग्रोथ रेग्युलेटर. आणि दुसरं आहे मित्रांनो ते आहे बेस्ट ॲग्रो लाईफ कंपनीचं डोंगल. हे सुद्धा एक चांगलं आहे टॉनिक मित्रांनो. याच्यानंसुद्धा आपलं दोन खड्यातलं अंतर कमी होईल. जे फळफांदीचे पाती लागलेले आहे त्याचेसुद्धा आपलं जवळजवळ पाती लागणार आणि चांगल्या प्रकारे आपल्या कापूस पिकाला बोंडसुद्धा धरणार. कसल्या प्रकारची पातेगळ आपल्याला पा कापूस पिकात होणार नाही. जेवढे मित्रांनो पाते आलेले आहे कापूस पिकाले तेवढे पूर्ण फ्रूट सेटिंग चांगल्या प्रकारे होणार. आणि मित्रांनो तिसरं जे आहे ते आहे planofix. तर मित्रांनो हे एक चांगलं प्लॅन ग्रोथ रेग्युलेटर आहे. हे एक चांगलं टॉनिक आहे. तर याच्यानंसुद्धा दोन पाच दोन खड्यातलं जे अंतर आहे हे बिलकुल कमी होणार आणि जे फळफांदीचे जे पाती लागलेले आहे त्याचंसुद्धा अंतर कमी करून जवळजवळ पाती लागणार, जवळजवळ आपले मित्रांनो बोंड धरणार आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या कापूस पिकाची फ्रूट सेटिंग करणार आणि जास्तीत जास्त मित्रांनो आपल्या कापूस पिकाला बोंड लागणार. तर मित्रांनो अशा प्रकारे आणि मित्रांनो आपल्याला याच्यामध्ये एक जे बोरान चिलेटेड भेटते वीस टक्केवालं त्याचा आपल्याला वापर करायचा आहे. चांगल्या प्रकारे आपले फ्रूट सेटिंग करणार आणि एक ब एक बुरशीनाशकाचा वापर करायचा, कोणतंही असं बुरशीनाशक. तर मित्रांनो चांगल्या प्रकारे फ्रूट सेटिंग करणार, चांगले बोंड लागणार आपल्याला, कसे कसल्याही प्रकारची पातेगळ आपल्या प कापूस पिकामध्ये होणार नाही. तर मित्रांनो आपली अशी माहिती होती, हे आपलं जुगाड होतं. आपलं आवडलं असेल आपल्याला तर जास्तीत जास्त लाईक करा आणि मित्रांनो अजून आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि गरजूवंत शेतकऱ्यापर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, आपल्याला आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर तवरी मित्रांनो जय जवान जय किसान, धन्यवाद.